नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपले स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका महिला कार्यकारिणी आणि धम्मजागृती सेवा संघ व्हॉट्सअप समूहाच्या वतीने जुन्नर तालुक्यातील शिरोली सुलतानपूर येथे आयु धोंडीराम रामचंद्र सोनवणे यांच्या परिवाराने वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भंते अंगुलीमाल यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आंबेडकर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत आयु सतीश भाई कसबे यांचे अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी भंते अंगुलीमाल यांनी उपस्थितांना धम्मदेसना दिली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिमचे आयु चंद्रकांत जावडे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका महिला अध्यक्ष आयुनी पूनम दुधवडे, आर पी आयचे आयु गौतम लोखंडे, बसपाचे आयु प्रफुल्ल कसबे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान व लेणी संवर्धन जुन्नर तालुकाचे अध्यक्ष आयु गणेश वाव्हळ, संविधान अभ्यासक आयु गौतम करंदीकर, स्वप्नवेद अनाथालयचे संस्थापक आणि व्याख्याते आयु सचिन भोजने, भीमा कोरेगाव समिती जुन्नर तालुका अध्यक्ष आयु यशवंत खरात, बौद्धाचार्य रमेश साबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बी एम थोरात सर, भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुक्यातील पदाधिकारी आयु सुरेश लोखंडे, आयु गौतम सोनवणे, आयुनी एकता पंडित, आयुनी सुनंदा जावळे, आयुनी वनिता घायतडके, आयुनी जयमाला सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते आयु विवेक कडलक, राजुरी गावचे माननीय उपसरपंच आयु रामचंद्र कडलक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर गायकवाड, आयु जिजाबा दुधवडे, आयु गणेश सोनवणे आदी मान्यवरांसह खोडद गावातील महिला मंडळ यांची विशेष उपस्थिती लाभली होती. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मजागृती सेवा संघ व्हॉट्सअप समूहाचे संस्थापक आयु अरविंद पंडित यांनी केले, तर आभार भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिमचे आयु चंद्रकांत जावळे गुरुजी यांनी मानले. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.